नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, लातूर येथील प्रकाशनगर संविधान चौक येथे डॉक्टर रोहिणी शिरोळे दिवेकर यांच्या रोहिणी दातांचा दवाखाना, Dental Hospital व कॅन्सर डायग्नोस्टिक सेंटर यांचा उद्घाटन समारंभ डॉक्टर चंद्रकांतजी शिरोळे, डॉक्टर महेंद्रजी सोनवणे, डॉक्टर श्रीकांतजी घोडके, माजी प्राचार्य डॉक्टर सुरेशजी वाघमारे, सेवानिवृत्त डी वाय एस पी शिवाजीरावजी कांबळे साहेब, श्रीजी दिवेकर सर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी लसाकमाचे ज्येष्ठ नेते राजकुमारजी नामवाड, पी एस I Sheshraoji Waghmare, UD Gaikwad, ज्येष्ठ पत्रकार रामरावजी गवळी, माजी प्राचार्य माधवरावजी गादेकर सर, नरसिंगजी घोडके, डॉक्टर दिलीप भोगे, ॲडव्होकेट माणिक पवार, ॲडव्होकेट अंगदजी सूर्यवंशी, एस बी आयचे सेवानिवृत्त lead bank officer Anandji Kasbe, advocate Manakji Pawar, advocate Angadji Suryavanshi, P S I Sheshraoji Waghmare, advocate Deepakji Sathe, advocate Vijaykumarji Chikhlikar, ज्ञानप्रकाशचे संस्थापक सतीशजी नरहरे सर, केंद्रप्रमुख प्रभाकरजी हिप्परगे, ॲडव्होकेट सोमेश्वरजी वाघमारे, ॲडव्होकेट बालाजी गाडेकर, ॲडव्होकेट श्रीधरजी गायकवाड, डॉक्टर बुद्धाजी गाडेकर, नागनाथजी डोंगरे, रेगुडे आप्पा, प्राचार्य बालाजी साळुंके, बालाजी साबळे, मुख्याध्यापक उत्तमजी दोरवे, मारुती माने, माधवरावजी वाघमारे, बळीरामजी भोगे, प्राध्यापक आदित्य शिरोळे, भरतजी सूर्यवंशी, डी एस नरसिंगे, मूर्तिकार सुधाकरजी सूर्यवंशी, R G Shinde sir, engineer Namdevji Ghodke, Chhaganji Ghodke, P K Sawant, Mayatai Kamble madam, Shirole कुटुंबीय, दिवेकर कुटुंबीय, मित्रपरिवारातील सर्व सदस्य, महिला भगिनी यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजयजी सूर्यवंशी, सुधीरजी दिवेकर, विश्वजीतजी हिप्पळगावकर, सिद्धांतजी कांबळे व मित्रपरिवारातील सर्व सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायणजी कांबळे सर यांनी केले, तर उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार डॉक्टर रोहिणी शिरोळे मॅडम यांनी मानले. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा.